नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या मराठी टेक चॅनलवरती. मित्रांनो, खूप दिवसांनी एक व्हिडिओ घेऊन आलेला आहे आणि हा बजेट फ्रेंडली फोन असणार आहे. जर तुमचं बजेट पंचवीस हजाराच्या जवळपास आहे तर तुमच्यासाठी हा एक न्यूली लॉन्च झालेला फोन, फ्रेश फोन तुम्हाला पंचवीस हजाराच्या जवळपास मिळू शकतो. फ्लिपकार्ट असेल, त्याचबरोबर Realme डॉट कॉम असेल, त्याचबरोबर Realme स्टोअर ॲप असेल, तुम्ही त्या ठिकाणी सतरा सप्टेंबरला हा फोन तुम्ही त्या ठिकाणी विकत घेऊ शकता पंचवीस हजाराच्या जवळपास प्राइस रेंजमध्ये. फोनमध्ये अट्रॅक्टिव्ह असं काय आहे तर सर्वप्रथम म्हणजे याचं डिझाईन जे आहे ते जबरदस्त डिझाईन आणि मजबूत स्ट्रॉंग डिझाईन आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर याच्यामध्ये डिस्प्ले जो आहे तो देखील अट्रॅक्टिव्ह आहे. तुम्हाला कर्व डिस्प्ले पंचवीस हजाराच्या जवळपास पाहायला मिळतो या स्मार्टफोनमध्ये. त्याचबरोबर तिसरी गोष्ट म्हणजे हा एक गेमिंग फोन आहे आणि गेमिंग फोन म्हटल्यावरती तुम्हाला याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी वेगवेगळ्या पाहायला मिळणार आहे. जसं की बारा जी बीचं तुम्हाला त्या ठिकाणी रॅम जी आहे ती डायनॅमिक रॅम तुम्हाला एक्स्ट्रा मिळते. बारा जी बी प्लस आणि बारा जी बी ही डायनॅमिक रॅम अशी चोवीस रॅम मिळते तुम्हाला, चोवीस जी बी रॅम. त्याच्यामुळे जबरदस्त एक्सपिरियन्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुम्ही त्या ठिकाणी त्याचबरोबर तुम्ही जर काही ॲप्स असतील ते मल्टिपल ॲप्स तुम्ही त्या ठिकाणी वन क्लिकवरती ओपन करू शकता अगदी फास्टमध्ये, कारण की चोवीस जी बी रॅम मिळते. आणि गेमिंगबद्दल बोलायचं झालं तर याच्यामध्ये तुम्हाला जी टी मोड मिळतो, तुम्ही सिक्स्टी एफ एसवरती गेम खेळू शकता याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये तुम्हाला largest V C cooling system मिळते, ज्याच्यामध्ये नऊ लेयर्स आपल्याला कूलिंगसाठी पाहायला मिळतात. सर या गोष्टी गेमिंगसाठी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर मित्रांनो याच्यामध्ये फीचर्स काय काय मिळतात गेमिंगसाठी, तर याच्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी गेमिंग फोकस मोड मिळतो. आता हा गेमिंग फोकस मोड काय काम करतो तर कॉलिंग वगैरे जे तुमचं आहे ते सगळं बंद करतं आणि तुम्ही फोकस करू शकता ओनली गेमिंगवरती, तुम्हाला डिस्टर्ब होणार नाही अजिबात. त्याचबरोबर व्हॉइस चेंजरचा ऑप्शन तुम्हाला मिळतो, इतर फोनमध्ये देखील आता मिळतोय. सो मित्रांनो याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे आवाज वापरून त्या ठिकाणी गेम खेळू शकता. क्विक स्टार्टअपचा देखील ऑप्शन आपल्याला या गेमिंग फीचरमध्ये पाहायला मिळतो. आणि त्याचबरोबर गेमिंग फीचर म्हटलं की तुम्हाला बॅटरी देखील तशी तगडी असायला हवी, तर पाच हजार दोनशे मिली अँपियरची बॅटरी आपल्याला याच्यामध्ये मिळते. आणि तुम्हाला फास्टमध्ये पुन्हा एकदा फोन वापरता यावा अगदी फास्टमध्ये, त्यासाठी तुम्हाला ऐंशी वॉटचा सुपरवूक चार्जर मिळतोय. आणि याच्या चार्जिंगबद्दल स्पेशली सांगायचं झालं तर पाच मिनिटामध्ये कंपनी असा दावा करते की चाळीस टक्के हा फोन पाच मिनिटामध्ये होतो. आणि याच्यामध्ये तुम्ही काय काय करू शकता ते एक तास तुम्ही गेम खेळू शकता, एक ते दीड तास, त्याचबरोबर तीन ते साडेतीन तास तुम्ही यूट्यूबवरती यूज करू शकता या फोनचा. त्याचबरोबर तुम्ही गाणी जी ती बारा तास तब्बल ऐकू शकता आणि सात तास तुम्ही जे आहे त्या ठिकाणी कॉलिंगसाठी यूज करू शकता या फोनचा. सो अगदी जबरदस्त असं तुम्हाला याच्यामध्ये स्पेसिफिकेशन देखील पाहायला मिळणार आहे. तर थोडंसं फोनच्या डिस्प्लेबद्दल बोलूयात. सहा पॉईंट सात इंचेसचा तुम्हाला याच्यामध्ये फुल एच डी प्लस एकशे वीस हर्टचा ॲमोलेटचा थ्री डी कर्व डिस्प्ले आपल्याला पाहायला मिळतोय. हो मित्रांनो, दोन हजार नीट पीक ब्राईटनेस आपल्याला पाहायला मिळतोय, जे की एक तुम्हाला चांगलं याच्यामध्ये गोष्टी आता पाहायला मिळतात. त्याचबरोबर Qualcomm Snapdragon seven S Gen टूचा four N M processor आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतोय. कॅमेराबद्दल बोलूयात मित्रांनो, तुम्हाला राऊंड शेपमध्ये बॅकमध्ये पाहायला मिळणार आहे. रिअरमध्ये कॅमेरा पन्नास मेगापिक्सल, सोनीचा पन्नास मेगापिक्सल आणि प्लस आठ मेगापिक्सल अल्ट्रा वाईड कॅमेरा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कॅमेरा क्वालिटी तुम्हाला चांगलीच नक्की याच्यामध्ये देखील पाहायला मिळणार आहे. बत्तीस मेगापिक्सलचा तुम्हाला फ्रंट कॅमेरा, सेल्फी कॅमेरा पाहायला मिळणार आहे टेन एटी पिक्सलला सपोर्ट करताना आणि रिअरमध्ये तुम्हाला फोर के सपोर्ट मिळणार आहे. येस मित्रांनो, त्याचबरोबर जर आपण रॅमबद्दल बोलायचं झालं, तुम्हाला इथे व्हेरियंट जे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी तीन व्हेरियंट पाहायला मिळणार आहेत. आठ जी बी रॅम एकशे अठ्ठावीस जी बी, बारा जी बी रॅम दोनशे छप्पन जी बी, बारा जी बी रॅम पाचशे बारा जी बी. आणि प्राईस रेंज यांच्या ज्या असणार आहेत मित्रांनो, बावीस हजार, पंचवीस हजार आणि अठ्ठावीस हजार या प्राईस रेंज असणार आहे. पण तुम्हाला ऑफरमध्ये हा फोन वीस हजार, त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी बावीस हजार आणि पंचवीस हजार अशा तीन व्हेरियंट तीन प्राईजमध्ये पाहायला मिळणार आहे. हो मित्रांनो, अगदी पंचवीस हजारपर्यंत. सो हे असे काही स्पेसिफिकेशन आहेत. याचबरोबर तुम्हाला याच्यामध्ये I P sixty फायचं रेटिंग पाहायला मिळतं आणि कॉर्निंग गोरिल्ला ग्लास सेवन आयचं प्रोटेक्शन देखील पाहायला मिळतं डिस्प्लेसाठी. सो हे एक बेस्ट ऑप्शन तुमच्यासाठी या फोनमध्ये तुम्हाला पाहायला मिळते.